Good morning, hi hello नमस्कार, मी नेहा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी जस्टच आत्ता उठली होती आणि विवान ऑलरेडी उठला होता आणि त्याचं असं काही ना काहीतरी चालू राहतं आणि तारक मंत्र लावलेला त्याला फार आवडतो. तर गणेश गेला होता जिमला आणि जाताना तो तारक मंत्र लावून गेला होता, तर साहेब शांततेनं ऐकत होते. तर सकाळी उठल्या उठल्या मी चहा घेत नाही, तर मी पालकचा ज्यूस घेते. तर मी इथं तेच बनवत होते. तर पालक आपल्याला शिजवलेला घ्यायचा नाही आहे, कच्चाच घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये दोन ॲपल टाकायचे आहेत. त्यानंतर थोडंसं मीठ, लिंबू, दालचिनी, जिरं आणि बडीशेप टाकायची आहे आणि ह्याचं सगळ्याचं एकत्रित आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. म्हणजे एक आपण स्मूदी कसं करतो त्या टाईप्समध्ये, पण ती स्मूदी आपल्याला नंतर गाळून घ्यायची आहे. तर इथं सगळं मी टाकलं होतं मिक्सरला, ते छानपैकी बारीक करून घेतलं. थोडंसं पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये आणि ही अशी स्मूदी तयार झाली. तर हे आपल्याला काय करायचं आहे की गाळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कदाचित वाटेल की हे गाळून का घ्यायचं, तर आपल्याला सकाळी ज्यूस फास्टिंग करायचं, म्हणजे मी सकाळी ज्यूस फास्टिंग करते, तर ज्यूस मला फक्त हवा होता म्हणून मी ते गाळून घेतलेलं आहे. तर इथं ज्यूस पिऊन झाल्यानंतर सगळ्यात आधी मी विवानचा ड्रेस इस्त्री करायचा होता, तर तो इस्त्री केला, कारण आदल्या दिवशी रात्री ना माझ्याकडनं राहून गेला होता, तर तो इस्त्री केला आणि विवानला आंघोळ घालायची होती, तर तिकडं आंघोळीसाठी गेला आणि दोघं मी तयार होऊन विवानला डे केअरला सोडायला गेलो. तर हा प्रॅममध्ये अजिबात बसत नाही, असं काहीतरी नाटक करत राहतो. तर त्याला सोडून आले, देवपूजा केली आणि सकाळी काय झालं होतं, पालक मी बारीक करताना मिक्सरला मिक्सरमध्ये सांडला होता, तर ते मला स्वच्छ करायचं होतं. मला ॲक्च्युली मी होम अप्लायन्सेस स्वच्छ करायचा विचारच करत होते आणि नेमकं म्हणजे आज पालक सगळा उडाला होता. मी आजूबाजूचं पुसून घेतलं होतं, पण मिक्सर पुसायचं माझं राहिलं होतं, तर तेच मी करून घेतलं. आणि दिवस छान गेला. संध्याकाळी हनुमान जयंती होती, तर आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो. तर आम्ही जिथं राहतो नांदेड सिटीमध्ये, तर तिथंच एक दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर आहे. आम्ही संध्याकाळी तिथं गेलो होतो तिघे पण. तर विवान ना सुरुवातीला शांत बसला होता, पण जसं जसं आम्ही मंदिराच्या जवळजवळ गेलो ना, म्हणजे मूर्तीच्या त्या जवळ गेलो ना, तर तो गर्दी बघून थोडं रडायला लागला, त्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलो नाही.
तर काल रात्री आल्यानंतर व्लॉग एंड करायचा राहून गेला, कारण आलो आम्ही साडेआठ वाजता आणि विवानला खूपच झोप आली होती, तर त्याला झोपेपर्यंत म्हणजे उशीर झाला आणि व्लॉग एंड करायचा राहून गेला. तर इथंपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मी प्रत्येक दिवशी लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ दोन्ही अपलोड करण्याचा प्रयत्न करते. काही वेळेला लाँग व्हिडिओ राहतात, पण शॉर्ट डेली अपलोड करते, तर शॉर्ट्स व्हिडिओ पण नक्की बघा. आणि आपण पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.